कार्यालयाच्या
राज्य उत्पादन शुल्काला घेराव घालण्यासाठी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे, काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर राज्य उत्पादन शुल्काच्या कार्यालयामध्ये पोहोचल्या होत्या, परंतु कार्यालयाच्या आवारातच जे आहेत ते रोज दारूच्या पार्ट्या रंगतायत की काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आहे. कारण का या राज्य उत्पादन शुल्काच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याच्या सगळ्या घेरावामध्ये दारूच्या बाटल्या ज्या आहेत ते पाहायला मिळत आहेत. वरवरती या एवढ्या बाटल्या पाहायला मिळत आहेत, जर आतमध्ये शोधायला गेलं तर आणखीन कदाचित या दारूच्या बाटल्यांचा खच जो आहे तो पाहायला मिळू शकतो. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, एक्साईज ऑफिस आहे आणि तिथेच दारूच्या बाटल्यांचा खच पडतोय.
बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत ज्या कारवाई होतात त्या कारवाईमध्ये ते सील पॅक बाटल्या किंवा इलिगल दारू असेल ते जप्त करतात. आता ते जप्त केल्यानंतर इथं खाली बाटल्या त्याच आवारात कसं काय मिळतात हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता यांचे कोण कर्मचारी घेतात, बाहेर विकल्या जातात, काय केलं जातं, तो सर्व प्रश्नचिन्ह आहे. अहो कमीत कमी थोडी लाज बाळगून जे तुम्ही त्याला बाहेर तरी फेका, बाहेर तरी ठेवा, पण तेही कंट्रोल नाही. आता आपण जर बघितलं असेल, मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल, कमीत कमी 50 अधिकारी असतील, कर्मचारी असतील, 50 जर कर्मचाऱ्यांचा स्टाफ जर इथं साधारण या विभागात असेल किंवा ऑफिसला असेल, त्यांना या बाटल्या दिसत नाही. हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात जे आहे, हे जे काही प्रकरण मागच्या 8 दिवसात घडलेलं आहे त्याच्यात सर्वाधिक चूक जी आहे, मोठी चूक जी आहे ती आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाची. कारण त्यांच्याकडनं कारवाई होत नाही, कारवाई फक्त ती दाखवली जाते, दाखवण्यापुरता होते आणि कारवाईचा फार जो आहे आता फक्त हे 2-4 8 दिवस करतील. परंतु ज्यावेळेस हे सर्व तुम्ही मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल, यांनी ज्यावेळेस हा विषय लावून धरला त्यानंतर आज शेवटी यांना गुडघे टेकावे लागेल आणि यांनी मागच्या 8 दिवसात कारवाई करून जवळपास 50 पेक्षा जवळपास पब सील केले असतील.
आपण आंदोलन करताय, कारवाई होय मागणी करताय आणि या आवारामध्येच दारूच्या बाटल्या पाहायला मिळतात.
आता आमचे मित्र अक्षय जैन यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे यांना ही दारू पिल्याच्या नंतर तिथली दारू पिल्याच्या नंतर त्याच आवारामध्ये ते टाकण्यात या ठिकाणी आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना डोळ्या देखत ते दिसतंय. ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे आणि म्हणजे ह्यावरती आपण प्रतिक्रिया देणं देखील म्हणजे चुकीचं आहे आणि या आवारात हे सापडणं म्हणजे अतिशय लज्जास्पद आहे.
काय कारवाई केली पाहिजे या सगळ्या अधिकाऱ्यांवरती, या पार्ट्या करणाऱ्यांवर?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी याची चौकशी केली पाहिजे आणि कोण हे करते याच्यावर कडक कारवाई करून तिथले आवारातील कर्मचाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे.
नक्कीच, तर आपण बघितलं तर आता कारवाई कोणावर करायची, कारण का जर का एक्साईजच्या आवारामध्ये जर का पार्ट्या रंगत असतील आणि त्या बाटल्या या आवारामध्येच फेकून दिल्या जात असतील तर मात्र नेमकी एक्साईजवाल्यांनी कारवाई कोणावरती करायची आणि त्यांच्यावरती कारवाई कोण करणार हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.